नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गणपती विसर्जनचा हा व्हिडिओ आहे. तर गणपती बाप्पा जाऊन तर बरेच दिवस झाले, पण थोडा उशीर झाला होता. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि माझा हा विसर्जनचा व्हिडिओ राहिला होता, म्हणून मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. तर हे बघा, पाया पडायला आलेली मंडळी आहे सगळी. दुसऱ्या दिवशी सकाळी हे आमचे पाहुणे आहेत, आमचे गाववाले. तर सकाळी आरती वगैरे झाली, त्याच्यानंतर अकराच्या टायमिंगला सगळे आले, गाठाभेटी झाल्या, बरेच दिवसांनी भेटलो होतो, गप्पा वगैरे अशा मारल्या. तर हे इथेच राहतात साक्षी पार्कमध्ये. आमचे गाववाले आहेत, त्यांचंसुद्धा एक यूट्यूब चॅनल आहे भुसाळे स्टार म्हणून. तर मस्तपैकी गप्पा मारल्या, प्रसाद वगैरे खाल्ला. त्यांच्याकडे पण गणपती असतो पाच दिवसाचा, मग त्यांच्याकडे निवांत गेलं तरी चालेल, पण त्या आवर्जून आमच्या दीड दिवसाचाच गणपती असतो, तरीसुद्धा वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद. तर मग सगळ्यांनी असं दर्शन वगैरे घेतलं, फोटो काढले, नंतर मग सगळे गेले. विसर्जनाचा टायमिंग झाला, तर पाऊस वगैरे काही नव्हतं म्हणून वेळेवरच विसर्जन करायचं होतं. आणि दुसऱ्या दिवशी कामाला जायच्या मंडळींना जायचं होतं, म्हणजे बहिणीची मुलगी वगैरे आली होती. तर बघा, आता बाप्पांना विसर्जन करण्यासाठी आता सगळे सज्ज झालो आहोत. तर दुपारचं जेवण खावण सगळं झालं, घर आवरलं, संध्याकाळचं जेवण वगैरे बनवून ठेवलं. आता बाप्पांना विसर्जन करायची वेळ झालेली आहे, तर त्यांना निरोप देण्यासाठी पूजा वगैरे करून घेतली. असं दीड दिवसच असतो, पण किती आनंद होतो. मखर येणार असतील तर तेव्हा मखर अगदी शोभेवंत दिसतं आणि आता मखर खाली होणार आहे, पण आपल्याकडे धीर आहे की पुढच्या वर्षी बाप्पा लवकर येतील. तर प्रत्येकजण असं पूजा वगैरे करून घेणार आहोत आणि बाप्पाला नैवेद्य दाखवणार आहोत. तर जाण्यासाठी त्यांना शिदोरी दही भाताची द्यायची आहे. तर सगळ्यांनी असं नमस्कार करून घेऊन एक एक जण पाया पडून घेणार आहोत. तर नैवेद्य दाखवलाच होता अगोदर, जाताना पण नारळ वगैरे फोडून झालं. हे बाप्पा, सुख समाधान दे, दुसरं काही नको. मुलाबाळांना सुख समाधान दे आणि अशीच तुझी कृपा आमच्यावर असू दे म्हणून सर्वांनी नमस्कार करून घेतला. एक एक करून दर्शन घेत आहेत.
तर बाप्पाची मूर्ती किती आकर्षित आणि सुंदर, मनमोहन असं वाटतं की विसर्जन करावूच नाही, पण शेवटी विसर्जन तर करायला पाहिजेच. तर बघा किती घाई याची. तर असं सगळ्यांनी एक एक करून दर्शन घेतलं. आम्ही रिक्षामधूनच करतो विसर्जन, इथे जवळच आहे. सगळ्यांनी प्रसाद भरवला, नैवेद्य भरवला बाळा बाप्पाला. ओवीला पण बाप्पाला नैवेद्य भरवायचा होता. हे बघा, सगळ्यांनी एक एक करून दर्शन घेऊन झालं. हे गणपती बाप्पा, तुझी छत्रछाया आमच्यावर अशीच असू दे आणि सुख समाधान मात्र नक्की दे. येणारा चोवीस तर बऱ्यापैकी गेला, पण पुढचा वर्ष पण असाच आनंदित जाऊ दे आणि आम्हा भक्तांवर तुझी कृपादृष्टी अशीच टिकवून ठेव, ही प्रार्थना करून सगळ्यांनी मनोभावाने प्रार्थना करून घेतली आणि नमस्कार केला. तर शेवटी आता बाप्पांना निरोप द्यायची वेळ आलेली आहे. प्रत्येकांचा घास बाप्पांसाठी. तुम्ही कुठल्या पद्धतीने पूजा करता? आम्ही साधं भोळं जसं आम्हाला माहिती आहे त्या पद्धतीने आम्ही गणपतीचं आगमन पण आणि विसर्जन पण आम्ही अशा पद्धतीने करतो. हे देवा, भोळ्या भक्तांची सेवा मानून घे आणि तुझी छत्रछाया आम्हावर राहू दे, सुखी समाधानी ठेव, एवढंच मागणं आहे. चुकलं भुकलं माफ कर. तर आता नारळ फोडून प्रसाद करून निघणारच आहोत.
सात सप्टेंबरला आले आणि आठ सप्टेंबरला गणपती कधी निघत आहेत हे कळलंसुद्धा नाही, कारण एक वर्षाची आतुरता असते, पण लगेचच दोन दिवस कधी संपतात हे अजिबात कळत नाही. तर बाप्पांना सगळीकडे अशी दृ दृष्टी टाकण्यास सांगितली, घर भरून देवारा, किचन, बेडरूम सगळीकडे असं देवांना फिरवून घेतलं. हे बाप्पा, तुझी कृपादृष्टी आम्हावर अशीच टिकवून ठेव आणि आम्हाला सुखी समाधानी ठेव. तर आता बाप्पांचं विसर्जन होणार आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर कालच बाप्पांना घरात विराजमान केलं आणि आज विसर्जनासाठी नेत आहोत. थोडंसं दुःख वाटतं, पण त्याचबरोबर आनंदसुद्धा असतो. सुखी समाधानाने विसर्जन होऊ दे आणि सगळं हे असं व्यवस्थित पद्धतीने पार पडू दे. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया जयघोषात आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जनासाठी निघालो आहोत. तर रिक्षा आणि स्कूटीवर जाणार आहोत. जास्त काही मंडळी नाही, आम्ही घरच्या घरीच आहोत. तर बघा बाप्पा आता निघाले आहेत. तर रिक्षामधूनच नेणार आहोत. तर मग सार्थकजवळ दिले गणपती आणि पप्पा, त्याचे पप्पा आणि दीदी वगैरे स्कूटीवर येणार आहेत. तर दीदी बाप्पांना घेऊन आली होती आणि सार्थक बाप्पांच्या विसर्जनासाठी त्यांना मांडीवर घेऊन जात आहोत. तर बघा सगळं कसं निरीक्षण करतोय, हाताला वगैरे असं स्पर्श करून बघतोय. असं वाटतच नाही की त्याला विसर्जन करावं, पण शेवटी करावं तर लागणारच आहे. तर रिक्षासोबतच स्कूटी पण आमची येत आहे. आम्ही मोरया मोरया ह्या जयघोषात बाप्पांचं विसर्जनासाठी निघालो आहोत. तर आमच्या सोबत सोबतच स्कूटीवर पण आहेत. तर सगळ्यांनी मिळून असं मोरया रे बाप्पा मोरया रे जयघोषामध्ये बाप्पाच्या विसर्जनासाठी निघालो आहोत. बघा किती आनंद आहे. पण सार्थकच्या चेहऱ्यावर काही एवढा आनंद दिसत नाही. तो दरवर्षी विसर्जन होताना रडतो थोडा का होईना.
पण त्याच्या मांडीवर दिला आहे म्हणून थोडा आनंद आहे त्याला. तर इथे जवळच विसर्जन करतो आम्ही, एवढं काही लांब नाही. तर दोन रिक्षा करणार होतो, पण रिक त्या दिवशी काय असते, थोडी ट्रॉफिक असते, मग रिक्षावाले नाही म्हणून सांगतात. मग एक जवळच्या जवळ होती, त्याच्यात आम्ही गणपती घेऊन निघालो निघालो आहोत. आणि दुसरीकडे ती मंडळी पण आहे सोबत सोबत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. रस्त्यात बरेच गणपतीचे दर्शन झाले. खूप छान आणि वातावरण प्रसन्न होतं, अजिबात पाऊस नव्हता. तर शेवटी आम्ही त्या ठिकाणी उतरलो. आता सार्थकला काही झेपणार नाही म्हणून गणपती बाप्पांना पप्पालाच द्यावं लागेल त्याला. तर हे बघा, व्यवस्थितपणे आम्ही तिथे गेलो आणि आता बाप्पा त्यांच्याकडे देणार आहोत. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, एक लाडू फुटला, गणपती बाप्पा उठला, ह्या अशा जयघोषामध्ये. तर हे बघा, इथे आम्ही विसर्जन करतो. यावर्षी खूपच सुंदर होतं, कारण पाऊस असतो, छत्र्या, गर्दी असं सगळं असतं, पण ह्यावर्षी एकदम छान पद्धतीने आम्हाला विसर्जन करता आलं. तर आता जागा एक नेमणार आहोत आणि त्या ठिकाणी आमचे बाप्पा ठेवून आता एक शेवटची आरती घ्यायची आहे. तर सगळी व्यवस्था केलेली आहे. निर्मल्यासाठी वेगळं जागा आहे, तुम्हाला प्रसादासाठी वेगळं आहे, व्यवस्थित सगळी अशी सोय केलेली आहे. हे बघा, जागोजागी असे टेबल मांडलेले आहेत, त्या ठिकाणी व्यवस्थित आपली मूर्ती ठेवून बघा किती छोट्या मोठ्या सगळ्या मूर्त्या छान पद्धतीने सगळं विसर्जन होणार आहे. तर आम्ही आता आरतीला घेणार आहोत आरती. तर बाप्पासाठी शिदोरी, गुळखोबरं, कलश हे सगळं आठवणीने घेऊन आलं, आरती केली. तर आमच्यासोबतच दुसरे पण गणपती होते तिथे, साईडला सगळ्यांची आरती होती. आता बाप्पा, हे बघा किती छोटासा गणपती आहे आणि मंडळीसुद्धा खूप कमी आहे, दोघेच विसर्जनाला आले आहेत. तर असं काही नाही, एक असो दोन असो, मनोभावाने बाप्पाची पूजा आरास करून विसर्जन केल्यामुळे मनाला खूप प्रसन्नता वाटते आणि आनंदही होतो. अगदी आपल्याला वर्षभर पुरेल असा आशीर्वाद बाप्पाचा भेटतो. तर ह्या पद्धतीने सुद्धा आम्ही दीड दिवसाचा गणपती बसवला आणि आता दुसऱ्या दिवशी विसर्जनासाठी आम्ही बाप्पांना घेऊन आलो आहोत. हे बघा, समुद्र किराण्या किनाऱ्यावर असं मस्त, समुद्र तर नाही पण छोटासा तलाव आहे. तर हे असं पाठीमागं सुंदर वातावरण आणि समोर बाप्पांची मूर्ती आणि आरती करताना एवढं मन प्रसन्न होत होतं, पण थोडंसं मनाला असं दुःख वाटत होतं की बाप्पा आले आणि लगेचच निघाले, पण शेवटी निरोप तर द्यावाच लागेल.
तर सगळ्यांनी आरती करून घेतली. आरती झाल्याच्या नंतर परत एकदा सगळ्यांनी नमस्कार करून आरती करून प्रत्येकालाही उत्सुकता असते की मला पण आरती आणि बाप्पांचं शेवटचं दर्शन असं घेता यावं. दरवर्षी हा पुन्हा पुन्हा योग योग यावा आणि मला बाप्पांचं दर्शन व्हावं. तर आम्ही सगळ्यांनी छान पद्धतीने असं फोटो वगैरे पण काढले दोघा दोघांनी आणि प्रत्येकाची नजर ही फक्त बाप्पाकडेच होती. बघा, बाप्पांची सुंदर मूर्ती अशी डोळ्यामध्ये भरून घेऊन अगदी वर्षभर पुरवायची होती. तर कसं करायचं, कुठं न्यायचं, काय न्यायचं, काय मी घेणार, सगळ्यांना अशी उत्सुकता लागली होती. हे गणपती राया सुख समाधान दे जाईपर्यंत एवढंच मागणं आहे. तर सोबत त्यांची शिदोरी पण द्यायची होती. तर परत एकदा जयघोषामध्ये गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आरती वगैरे झाली. आणि आम्ही हे बघा साधी भोळी पूजा आम्ही केली. तर तुम्ही कुठल्या पद्धतीने करता हे आम्ही असं केलं. आणि आता बाप्पांना त्यांच्याकडे स्वाधीन करणार आहोत विसर्जनासाठी, कारण तिथे स्वतः विसर्जन करता येत नाही, त्यांचीच नेमलेली मंडळी असते. तर हे बाप्पा आपल्यासोबत काही नेत नाहीत, सगळं हार फूल सगळं निर्माल्यामध्येच विसर्जन करावं लागतं. फक्त बाप्पा येतात तसेच जातात. तर बघा बाप्पाला काही लागत नाही, फक्त किती साज करा आणि किती शृंगार करा, तो शेवटी इथेच राहतो. बाप्पाचं सुद्धा तसंच आहे, जी तुम्ही पूजा कराल तेवढीच ते मानून घेतात. तुम्ही हार अलंकार कितीही घाला, ते विसर्जनासाठी काहीही घेतलं जात नाही. तर आमचे बाप्पासुद्धा आता विसर्जनासाठी सज्ज झालेले आहेत. गणपती बाप्पा मोरया परत परत असं व्हिडिओ तर कधी कधी काढले होते माहीत नाही, पण आता एडिटिंग करून हे असं मी बघते तर मला असं प्रसन्नता पण वाटते आणि असं थोडंसं दुःख पण होतं की आले कधी आणि निघाले कधी. तर आता आमचे बाप्पा विसर्जनासाठी निघाले आहेत. बघा, व्हिडिओ करण्यासाठी अगदी कमी जागा होती तरीसुद्धा बाप्पांना जाईपर्यंत आम्ही बघत होतो. एकदम टोकाला नेईपर्यंत त्यांच्याकडेच दृष्टी होती. छोट्या मोठ्या सगळ्या मूर्त्या विसर्जनासाठी सज्ज झाल्या होत्या. तर आता आमचे बाप्पा एकदम पुढे पोहोचले आहेत आणि आता त्यांचं विसर्जन होणारच आहे. बघा, शेवटी विसर्जन करावंच लागतं.
पुढच्या वर्षी लवकर या, गणपती बाप्पा मोरया, हे अशा जयघोषामध्ये आमचे बाप्पा विसर्जन झाले. तर त्या ठिकाणी नारळ आणि फूल असं सेवा ठेवली होती. दर्शन झाल्याच्या विसर्जन झाल्याच्या नंतर असं आपलं नाव वगैरे नोंदवून घेऊन आपल्याला श्रीफळ आणि फूल देत होते. खूप छान सोय केली होती. तर आता शेवटी बाप्पांचं विसर्जन झालं आता आणि घरी निघायचं आहे. तर निर्विघ्नपणे गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आणि आता आम्ही निघालो आहोत. तर सार्थकच्या विसर्जन झाल्याबरोबर त्याच्या डोळ्यात थोडंसं पाणी आलं आणि तिथे ज्यूस वगैरे सगळं ठेवलं होतं, तर लगेचच विसरला आणि लगेच ज्यूस पिऊन घेतलं आणि आता निघालो आहोत. तर दोन दिवस का होईना मखर सजले सजलेले होतं. आता घरी गेल्यावर मखर रिकामं दिसणार आहे. आणि आता हे बघा, निर्माल्यासाठी किती छान व्यवस्था केली होती. गर्दी वगैरे एवढी जास्त काही नव्हती, कारण आम्ही वेळेच्या अगोदरच व्यवस्थित आलो होतो. खूप उशीर केला की उशीरच होतो, म्हणून आम्ही व्यवस्थित बघा रस्त्यात सुद्धा किती गणपतीचं दर्शन झाले. शेवटी आता आम्ही घरी आलो आणि आल्यावर पण एक आरती घेणार आहोत. मखरात बसलेले बाप्पा असताना आरती करण्याचा काहीतरी आनंद वेगळाच असतो. तर गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला, हे असं आता बोलत बोलत आम्ही घरी आलो. तर ओवी विचारत होती की बाप्पा गेले. तर व्यवस्थित पद्धतीने बाप्पांचं आमच्या विसर्जन झालं. आम्ही घरी आलो आणि आता घरी आल्याच्या नंतर सुद्धा एक आरती करणार आहोत. तर बघा, मी तुम्हाला बोलले होते की मखरात बाप्पा असताना आरती करण्याचा आनंद काही वेगळाच आणि बाप्पा विसर्जन करून आल्यावर आनंद वेगळाच. तर आम्ही यावर्षी दोन हजार चोवीसचा गणपती अशा पद्धतीने साजरा केला. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया.